नमस्कार, मी Bhushan mahajan Nashik. तर आज मी आपल्याबरोबर एका विषयावर संवाद साधणार आहे. तो विषय म्हणजे अध्यात्म. मित्रांनो, अध्यात्म हे पूर्ण आयुष्यावर किंवा आपलं प्रापंचिक असो किंवा पारमार्थिक असो किंवा व्यावहारिक असो, या तिन्ही जीवनावर परिणाम करणारं असतं. अध्यात्म हे मानवी जीवनावर कसं परिणाम करतं किंवा पारमार्थिक जीवनावरती, परमार्थिक जीवनावरती अध्यात्माने आपल्याला पुण्य प्राप्त होतं हे आपण सर्वजण जाणत असतो. किंवा आध्यात्मिक व्यक्ती प्रगतीपथावर कशी जाते किंवा जी प्रगती करते, यशस्वी होतात, ती व्यक्ती आध्यात्मिक का असते किंवा आध्यात्मिक व्यक्तीच प्रगती करू शकते असं आपल्याला बघायला मिळतं, ते का असतं? आपण जाणतो की अध्यात्माने आपली पारमार्थिक प्रगती होते किंवा परमार्थ चांगला होतो, पुण्य प्राप्त होतं, ते अध्यात्माने होतं एवढं आपण जाणत असतो. परंतु आपल्या व्यवहारिक किंवा व्यावसायिक जीवनावर अध्यात्म कसं प्रभावी म्हणून उपाय म्हणून काम करतं किंवा अध्यात्माने आपला व्यवहार व्यवसायामध्ये कशी उन्नती प्राप्त होते याचा मूळ पायाभूत जे काही असेल, याचं मूळ काय असेल तर ते अध्यात्म असतं. अध्यात्मातून आपण आपली व्यावहारिक प्रगती कशी साधू शकतो हे आपण आज या माध्यमातून यावर विवेचन करणार आहोत की अध्यात्म हे व्यावहारिक किंवा व्यावसायिक जीवनावर कसं परिणाम करतं ते आपण आज बघणार आहोत. किंवा अध्यात्माने आपल्याला काय प्राप्त होतं आणि त्यातून आपली प्रगती व्यावहारिक कशी होते तो विषय आपण आज बघणार आहोत. तर अध्यात्माचे कारण संतोषाचे प्रपंच व्यवहार समृद्ध त्यायोगे. अध्यात्माबाबतीत प्रत्येकजण जागरूक असतोच, पण अध्यात्म आपल्याला नेमकं सर्वात आधी काय प्राप्त करून देतं तर तो म्हणजे आत्मसंतोष. आध्यात्मिक व्यक्ती ही संतोष वृत्तीची असते किंवा अध्यात्म केल्याने, अध्यात्माशी निगडीत राहिल्याने संतोष आपल्याला प्राप्त होतो, जो सर्वात महत्त्वाचा असतो.
आणि तो संतोष एकदा प्राप्त झाला की प्रपंच व्यवहार समृद्ध त्यायोगे. मग आपला प्रपंच आणि व्यवहार हे अध्यात्म सं समृद्ध करतं, कारण आपण संतोष प्राप्त केलेला असतो. सर्वात अवघड गोष्ट कुठली असेल प्राप्त व्हायची तर तो संतोष असतो, किंवा आत्मसंतोषी व्यक्ती ही स्थिरत्व प्राप्त झालेला असतो आणि त्या योगे प्रपंच व्यवहारात प्रगती प्राप्त होत असते. आणि मग व्यावहारिक प्रगती कशी साधली जाते, त्याच्या मुळाशी अध्यात्म कसं असतं ते आपण आता बघणार आहोत. अध्यात्म केल्याने आपल्याला काय प्राप्त होतं तर आत्मस्थिते स्थिरत्व अध्यात्माने, स्थितप्रज्ञ शांत निर्णय त्या योगी. अध्यात्माने काय होतं तर आपल्याला आंतरिक स्थिरत्व प्राप्त होतं. आंतरिक स्थिरत्व हे मनाच्या चंचलतेला थांबवतं. व्यक्ती आत्मिक स्थिर जर असला तर तो स्थितप्रज्ञ होतो आणि शांत होतो. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट ही अध्यात्म केल्याने प्राप्त होते की आत्मस्थिती. बाह्यरूपे लोक शांत आहोत, आम्ही किती सुखी आहोत हे सांगत असतात, पण मनास त्यांच्या युद्धाचा प्रसंग चालू असतो, मनात द्वंद्व असतं, ते शांत नसतात. तर अध्यात्म हे स्थिरत्व देतं आणि स्थितप्रज्ञ आणि शांत व्यक्ती होते. आणि जेव्हा शांत होते तेव्हा निर्णय त्या योगे होतं, मग व्यावहारिक व्यावसायिक निर्णय त्यातून ती व्यक्ती घेते आणि मग त्या निर्णयातून माणूस व्यावहारिक प्रगतीकडे जात असतो. पण ते केव्हा होतं, त्याच्या मुळाशी काय होतं तर अध्यात्म होतं. तर आत्मस्थिते स्थिरत्व त्यायोगे अध्यात्माची सर्वात महत्त्वाची मोठी गोष्ट काय प्राप्त होते तर माणूस स्थिर होतो, आत्मस्थिते स्थितप्रज्ञ होतो, शांत होतो. आणि जेव्हा या गोष्टी मानवाच्या अंतरात निर्माण होतात तेव्हा शांत झाल्यानंतर जे काही तो व्यावहारिक निर्णय घेईल ते निर्णय त्याच्या हिताचे ठरतात आणि त्यातून त्याची प्रगती साधली जाते. मग त्याच्या मुळाशी हे अध्यात्म असतं. अध्यात्माने हे प्राप्त होतं की आत्मस्थिते स्थिरत्व प्राप्त होतं, स्थितप्रज्ञ होतो, शांत होतो. मग जे काही निर्णय आयुष्यामध्ये घेईल ते त्याच्या हिताचेच ठरतात. म्हणून आध्यात्मिक व्यक्ती प्रगती का करतात, त्याच्या मुळाशी हे कारण असतं.
आत्मसुख समृद्ध शांतांतरीने बाह्य व्यवहार राग क्रोधा सवे क्रोधा नव्हे. मग आत्मसुख एकदा प्राप्त झालं, समृद्ध झालं, शांत अंतरंगाने झाल्यानंतर बाह्य व्यवहार, जे काही व्यवहार व्यवसायानुरूप करत असेल किंवा कुठलाही व्यावसायिक निर्णय असेल, ते निर्णय राग क्रोध त्यागून घेतले जातात. ते केल्याने तिथे प्रगतीला सुरुवात होत असते आणि व्यक्ती आस्तिक तयार होतो आणि त्याने समृद्धी प्राप्त होते, सर्वाप्रती समभाव तयार होतो आणि त्यातून व्यवहारात प्रगती होत असते. आस्तिकत्व समृद्धीकडे नेणारं असतं आणि सर्वांप्रती एक समभाव आध्यात्मिक व्यक्तीचा असतो किंवा तो अध्यात्मिक.